ह्या आहेत पालकाच्या सुरळीच्या वड्या. आज तुम्हाला मी अशा ह्या पालकाच्या सुरळीच्या वड्या कशा करायच्या हे दाखवते. ह्याच्यात बेसन, मैदा काही वापरलेलं नाही आहे. मुलांकरता खास ह्याच्यात तुम्ही चीज घालून सुद्धा ह्या वड्या करू शकता. अतिशय हेल्दी होतात आणि चवीला तर अतिशय उत्तम लागतात. मुलं अगदी आवडीने खातील. ह्या वड्या करायला अजिबात वेळ लागत नाही, पुन्हा जास्त तामझाम काही नाही. आपल्या घरात जे पदार्थ असतात त्याच्यापासून ह्या वड्या तुम्ही करू शकता. कमी तेलामधला हा हेल्दी ब्रेकफास्ट आहे, पूर्वतयारी काही लागत नाही. हे बघा, अशी आपली पालकची सुरळीची वडी तयार झालेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुमचं तिखट आणि मीठ अगदी परफेक्ट चव आली पाहिजे, तर ही वडी अतिशय सुंदर लागते. मग ह्याच्यामध्ये दुसरं स्टफिंग काही घालायला लागत नाही. ही शेजवान सॉस बरोबर, टोमॅटो सॉस बरोबर किंवा नुसतीसुद्धा ही वडी खूप सुंदर लागते. इतकी मऊ होते की लहानांपासनं अगदी म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळे खाऊ शकतील. हे बघा किती मऊ झालेली आहे. मी पुन्हा तुम्हाला दाखवते, अगदी आपल्या नेहमीच्या सुरळीच्या वड्यांसारखी अगदी पातळ होते. हे बघा किती पातळ झालेली आहे, अशी पातळ होते. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर अशा ह्या हेल्दी पण चविष्ट अशा पालक चीज सुरळीच्या वड्या कशा करायच्या त्या आता बघूया. त्याच्याकरता इथे पालक घेतलेला आहे, पालकाची पानच घेतलेली आहेत. साधारण मुठभर असा पालक घेतलेला आहे. इथे जरी आपण पालकाची सुरळीची वडी करत असलो तरीसुद्धा इथे बेसन वापरत नाही आहोत, तर रवा वापरतोय. तर त्याच्याकरता एक वाटी रवा घेतलेला आहे किंवा तुम्ही मेजरमेंटचा अर्धा कप रवा घेतला तरी चालेल. हा रवा अगदी बारीक नाही आहे पण खूप जाडासुद्धा नाही आहे, मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो तुम्ही घेतलात तरी चालेल. आता मिक्सरचा जार घेते, त्याच्यामध्ये हा रवा घेते. अगदी झिरो नंबरचा रवा नसल्यामुळे रवा आधी एकदा जरा मिक्सरमधनं फिरवून घेते. तुम्ही जर झिरो नंबरचा रवा घेतलात तर तो तुम्ही आधी फिरवला नाही मिक्सरमधून तरी चालेल. रवा मिक्सरमधून फिरवून घेतलाय, हे बघा, जस्ट फिरवून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये ही पालकाची पानं घालूया. थोडीशी कापून घालते. पालकाची पानच घ्या, देठ घेऊ नका. एक मूठ भरून किंवा वीस पंचवीस पानं घ्या. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालते. अगदी पाच सहा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत, ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर का घालायची, पालकाला जरा उग्र वास असतो तो कमी होतो. थोडं आलं घालते, एक दीड इंच आलं घातलेलं आहे. चार पाच लसणीच्या पाकळ्या घालते. लसूण सुद्धा ऑप्शनल आहे, पण पालकाला जरा एक उग्र वास असतो त्याच्याकरता हे सगळं घालायचं. आता आधी हे एकदा सगळं मिक्सरमधनं फिरवून घेऊया. थोडंसं पाणी मिक्स करते, पुन्हा वाटून घेऊया. आता ह्याच्यामध्ये एक चमचा गव्हाचं पीठ मिक्स करते. हे का घालायचं, त्याच्यामुळे आपली सुरळीची वडी छान बांधली जाते, त्याला टेक्स्चर खूप छान येतं. पुन्हा एकदा फिरवून घेते. चवीनुसार मीठ घालूया.
आता जेवढा रवा घेतलाय तेवढंच दही घेतलेलं आहे ते घालते ह्याच्यामध्ये. त्याच वाटीत थोडं पाणी घेतलेलं आहे ते घालते. आता हे सगळं एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. दही आधी का नाही घालायचं? जर तुम्ही आधीच दही घातलं ना तर पालक छान गुळगुळीत वाटला जात नाही. त्याच्याकरता आधी सगळं वाटून घ्यायचं आणि नंतर दही घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. आता इथे एकदा चव बघायची. थोडंसं आंबट पाहिजे हे दही. जर तुमचं आंबट असेल तर हे छान आंबट होतं, पण दही जर आंबट नसेल त्याच्यात थोडासा लिंबाचा रस घालायचा. आत्ता हे व्यवस्थित आंबट आहे त्याच्यामुळे मी लिंबाचा रस घालत नाही आहे. आता हे एका पातेल्यात काढते. हे बघा, कधी कधी मिक्सरमध्ये फिरवताना रवा असा खाली बसतो. हा बघा रवा खाली बसलाय. तर आता ह्यातलं मिक्सर मी ह्याच्यात थोडंसं घालते आणि पुन्हा मिक्सरमधनं फिरवून घेते. मी सगळंच मिश्रण घालून एकत्र फिरवून घेतलं. आता हे गाळून घेऊया. कधी कधी रवा खाली बसतो, त्याच्याकरता बघायचं खालपासनं ढवळत राहायचं, नाही तर पुन्हा एकदा सगळं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. गाळून का घ्यायचं तर पालकचा एखादा देठाचा तुकडा बिकडा असेल तर तो सगळा निघून जातो, किंवा लसूण चांगला बारीक झाला नसेल. फक्त गाळून घेताना मोठ्या चाळणीतनं गाळून घ्यायचं. रवा सगळा खाली आला पाहिजे. मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी घेतलंय ते घालते ह्याच्यामध्ये. मी एक वाटी आणि थोडंसं दोन चमचे असं सगळं पाणी ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. लागलं तर नंतर अजून घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, त्याच्याकरता एक पंधरा ते वीस मिनटं हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आणि नंतर मग आपण वड्या करूया. पंधरा मिनटं होऊन गेलेली आहे. ह्याची आता कन्सिस्टन्सी बघा. रवा घातलेला त्यामुळे रवा छान आता फुगला आहे. एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे ह्याची. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्याच्याकरता एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. अगदी थोडं तेल लावून घ्यायचं. एका बाजूला गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होत आहे. ह्या प्लेटवर आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आधी दोन डावाच घालते. हे आता सगळीकडे असं पसरून घेऊया. जास्त जाड नाही करायचं, जास्त पातळ नाही करायचं. त्याची छान सुरळी वळली गेली पाहिजे इतपत करायचं. हे बघा, हे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे ठेवूया त्याच्यामध्ये आणि पाच मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत अशी दुसरी डिश तयार करूया. दरवेळी असं ढवळून घ्यायचं. प्लेटला ते थोडं तेल लावून घ्यायचं. पाच मिनिटं झालेली आहेत. आता बघूया. हे बघा, तयार झालेलं आहे. आता हे काढूया. आता लगेचच दुसरं ठेवते ह्याच्यात. जरा गार होऊ दे. याला जरा रेषा मारून घेऊया. आपण सुरळीची वडी करतोय.
वडी काढूया. असं रोल करून घ्यायचा. हे बघा किती छान रोल होतोय, किती छान रोल झालाय. आता बाकीच्या काढून घेते. छान शिजलं गेलं की रोल पण अगदी चांगला होतो. पुन्हा छान पातळ झालेत. मुलांकरता करायचं असेल तर ह्याच्यावर थोडं चीज घालायचं. जसं आपण नॉर्मल सुरळीच्या वडीवर खोबरं घालतो तसं थोडं चीज घालायचं, मुलं अगदी आवडीने खातील. हे बघा किती छान निघतायत. चीज म्हटलं की मुलं अगदी आवडीने खातील आणि टेस्टी लागतात एकदम. ह्या नवीन जेव्हा प्लेटवर घालतो तेव्हा प्लेट स्वच्छ करून घ्यायची. तुम्ही तशी सुद्धा घेऊ शकता, फक्त जरा निघायला थोडासा प्रॉब्लेम येतो. स्वच्छ करून घेतली प्लेट की अगदी इझी निघतात. किंवा एक चार प्लेट तयार करायच्या. कधीकधी ह्या जर वड्या निघाल्या नाही, थोडं कमी शिजलं गेलं तर पुन्हा एक दोन तीन मिनटं शिजवायचं. हे बघा अशी आपली पालकची सुरळीची वडी तयार झालेली आहे.